नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं MEDICAL SIMPLIFIED या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे जे पण काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि टेलिग्राम लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ज्यांना टेलिग्राम जॉईन करायचं असेल ते मग टेलिग्राम जॉईन करू शकता, कारण तिथं आपले सगळे कट ऑफचे लिस्ट वगैरे सगळे प्रदर्शित करण्यात येत असतात. आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत तर सगळी गोष्टी लक्षात क्लिअर करून घ्या. तर बी ए एम एस आणि B A M S private कॉलेजेसचं cut off बघणार आहे, ठीक आहे, ऑल इंडिया रँकनुसार. ठीक आहे, ऑल इंडिया रँकनुसार. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा cut off updated cut off आहे. अपडेटेड कट ऑफ कसा, तर ते पण सांगणं गरजेचं. जर अकरा नवीन कॉलेजेस आले तर ठीक आहे. आता अकरा नवीन कॉलेजेस कोणते कोणते येणार आहे, तर अकरा नवीन कॉलेजेस तुम्हाला सांगू इच्छितो मी, एक एक कॉलेज तुम्हाला सांगून देतो. तर दोन कॉलेजेस असे आहे की जे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे, ठीक आहे. B S D I think Ashtanga Ayurveda medical college आणि दुसरं आहे पुण्यातमधलं कॉलेज आहे तो, आणि दुसरं कॉलेज आपलं आहे तर राधेकिशन तोष्णीवाला, ठीक आहे. सोबतच आपले सात कॉलेजेस असे आहे जे सात कॉलेजेस असे आहे जे पहिल्या राऊंडमध्ये आले नव्हते ते कॉलेजेस, ठीक आहे. तर हे लक्षात घेणं गरजेचं, प्रायव्हेट कॉलेजेस आहे, ठीक आहे, चालेल. तर हे कॉलेजेस सीट मॅट्रिक्समध्ये आले राऊंड टूच्या, आतापर्यंत कन्फर्म नाही, आज कन्फर्म होऊन जाईल, सीट मॅट्रिक्स येणार आहे तर तेव्हा कन्फर्म होऊन जाईल की हे कॉलेज येणार की नाही येणार. तर तेव्हा कुठंतरी जाऊन हा कट ऑफ अपडेट करून मी सांगितलेला आहे. तुमचीच खूप जास्त डिमांड होती की दादा अपडेट करून कट ऑफ सांग, तर मी हे अपडेट करून कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे. आता याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असणार आहे ती गोष्ट म्हणजे काय की हे ऑल इंडिया रँक आहे, ठीक आहे, हे लक्षात घेणं गरजेचं. दुसरी गोष्ट ही लक्षात घेणं गरजेचं, जर तुम्ही चॉईस फिलिंग बरोबर केली तरच तुमची याच्यामध्ये रँक असली तरच तुमचं सिलेक्शन होणार, अदरवाईज सिलेक्शन होणार नाही. क्लिअर क्लिअर एकदम क्लिअर क्लिअर. आणि चांगली रँकसुद्धा असली, एका विद्यार्थ्याची तीन लाख रँक आहे तरीसुद्धा त्याला चांगलं कॉलेज अलॉट नाही झालं तरीसुद्धा त्यांना चॉईस फिलिंगमध्ये मिस्टेक केली असली पाहिजे, ठीक आहे. मागच्या वर्षी पण हाच ट्रेंड होता, यावर्षी पण तोच ट्रेंड आहे, प्रत्येक वर्षी तोच ट्रेंड राहतो. विद्यार्थी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची जी प्रोसेस असते ती चॉईस फिलिंगच असते आणि त्याच्यामध्येच विद्यार्थी चूक करतात, पालकसुद्धा चूक करतात. त्याच्यामुळं ज्यांना माझ्याकडून करायची असेल चॉईस फिलिंग ते मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. नऊशे नव्याण्णवमध्ये कॅप राऊंड टूची तुम्हाला लिस्ट बनवून देईल मी, मी स्वतः देतो लिस्ट बनवून तुम्हाला कॉलवरती विचारून एक एक गोष्ट, ठीक आहे, चालेल. तर आता आपण ओपन कॅटेगरीचं बघून घेऊया. तीन लाख अठ्ठावन्न हजार एकशे सतरा ऑल इंडिया रँकवरती क्लोज झालं होतं बी एम एस राऊंड वनचं. हेच प्रिडिक्ट केलं होतं मी, मागचे व्हिडिओ बघून घ्या माझे कॅप वन राऊंडचं. हे प्रिडिक्शन मी कधी केलं होतं तर जुलैमध्ये हा प्रिडिक्शन केला होता मी, ठीक आहे. त्याच्यानंतर कॅप राऊंड टूचं एक्सपेक्टेड कट ऑफ काय अगोदर सांगूनच देतो. अकरा न्यू कॉलेजेस आले जे नव्हते, सीट मॅट्रिक्स राऊंड वनमध्ये ते कॉलेज आल्यानंतरचा हा कट ऑफ आहे की तीन लाख पंच्याऐंशी हजार प्लस जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे. प्लस म्हणा ते मी, प्लस याच्या खाली नाही येणार प्लस. पण नेमकं याच्या आत रँक असली तुमची तर तुमचे खूप जास्त चान्सेस आहे की तुम्हाला कॉलेज अलॉट होणार एखादा B A M S college. आणि जर का तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज हवं असेल तर मग तुमची प्रायोरिटी सेट करा आणि चॉईस फिलिंगचा व्हिडिओ नक्कीच बघा. बी ए एम एस आणि बी एच एम एसची कॅप राऊंड थ्रीची लिस्ट कशी बनवतात ते तुम्ही नक्की बघा. ठीक आहे, तर तीन लाख पंच्याऐंशी हजार. ठीक आहे, आता याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा काय की तुम्ही चॉईस फिलिंग परफेक्ट केली पाहिजे, तेव्हा कुठेतरी जाऊन याच्या आत रँक असेल तुमची तर तुम्हाला कॉलेज अलॉट होणार कॅप राऊंड टू मध्ये. एक अजून कंडिशन आहे की अकरा जे अकरा सॉरी जे नऊ कॉलेजेस नव्हते आले, मी अकरा म्हणून देते परत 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 परत, कारण तेच डोक्यात राहिले माझ्या, तर त्याच्यामुळे मी परत सॉरी बोलतो तुम्हाला एकदा. त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरी तीन लाख बावन्न हजार नऊशे अठ्ठावन्न आणि कट ऑफ काय जाणार याचा कॅप राऊंड टूचा एक एक्सपेक्टेड कट ऑफ लावलेला आहे आपण, अपडेटेड कट ऑफ, तर तीन लाख सत्याऐंशी हजार. तोच मुद्दा, चॉईस फिलिंग परफेक्ट झाली पाहिजे. बीजीएचं काय गेलं होतं कॅप वन राऊंडचं कट ऑफ तीन लाख सहासष्ट हजार आठशे चाळीस आणि कॅप राऊंड टूचं काय जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे तीन लाख सत्त्याण्णव हजार. ठीक आहे, त्याच्यानंतर एन टी बीचा तीन लाख बासष्ट हजार नऊशे बत्तीस असा गेला होता आणि कॅप राऊंड टूचं कट ऑफ काय जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे तर तीन लाख पंच्याण्णव हजार जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे. कंडिशन फक्त एक, नऊ कॉलेजेस आले पाहिजे जे नव्हते मागच्या वर्षी होते पण कॅप राऊंड वन मध्ये नव्हते आले, आणि सोबतच त्यांचं तुमची चॉईस फिलिंग ही परफेक्ट असली पाहिजे, तेव्हा कुठेतरी जाऊन तुम्हाला हे कॉलेज अलॉट होण्याची शक्यता वाढत आहे. ठीक आहे, एन टी सीचा कट ऑफ बघितला आपण कॅप वन राऊंडचं तर पाच लाख तीन लाख सत्तावन्न हजार नऊशे चौपन्न. तर असंच सुद्धा समजू समजू शकतात तुम्ही की एन टी सीचा कट ऑफ हा ओपन कॅटेगरी सारखा गेलेला आहे तीन लाख अठ्ठावन्न हजार एकशे सतरा. ठीक आहे, तर ऑल कॅप राऊंड टूचा कट ऑफ काय जाण्याची प्रोबेबिलिटी आहे तर तीन लाख एक्क्याण्णव हजार जाण्याची प्रोबेबिलिटी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एन टी डीचा कट ऑफ बघितला आपण तर तीन लाख अठ्ठावन्न हजार चारशे तेवीस आणि कॅप राऊंड टूचा कट ऑफ काय जाईल तर तीन लाख एकोणऐंशी एकोणऐंशी हजार जाण्याची खूप जास्त प्रोबॅबिलिटी इथं तुमची बनत आहे जर का एन टी डी कॅटेगरीमधून असाल तुम्ही तर. चालेल, एस सी कॅटेगरी तीन लाख सत्याहत्तर तीन लाख सत्याहत्तर हजार एकोणचाळीस असा कट ऑफ गेला होता आणि कॅप राऊंड टूचं चार लाख दोन हजार दोनशे जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे. फक्त आणि फक्त चॉईस फिलिंग बरोबर करा तुम्ही, कुठेतरी जाऊन तुम्हाला कॉलेज अलॉट होणार, महाराष्ट्रामध्येच होणार जर का या रँकच्या आत असेल तुमची रँक तर. एस टी कॅटेगरीसाठी पाच लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे वीस आणि कॅप राऊंड टूचं एक्सपेक्टेड कट ऑफ काय जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे तर सहा लाख दहा हजारच्या आत जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे. कंडिशन मी सांगते परत परत कारण तुम्ही खूपदा चूक करून घेतात. अपडेटेड कट ऑफ हा आहे, याच्या मागच्या पण कट ऑफ काल कॉलेज कट ऑफ काढलेला आहे. जर का कॉलेज नवीन नाही आले तर तो सुद्धा कट ऑफ काढलेला आहे आणि तो सुद्धा प्रदर्शित करण्यात आलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती व्हिजिट करून बघू शकता. ठीक आहे, चालेल. एस सी बी सी तीन लाख सत्तावन्न हजार तीन लाख शहात्तर हजार तीनशे एकोणपन्नास आणि कॅप राऊंड टूचं काय कट ऑफ एक्सपेक्ट करू शकतो आपण, तर तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार एक्सपेक्ट करू शकतो. फक्त आणि फक्त एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की चॉईस फिलिंग परफेक्ट झाली पाहिजे. परफेक्ट झाली पाहिजे याचा अर्थ काय की प्रायोरिटी सेट केली पाहिजे. नाहीतर तुम्ही एक सिंपल काम करा की जे चॉईस फिलिंगचा व्हिडिओ आहे ते नक्कीच बघा. ठीक आहे, कॅप राऊंड टूची चॉईस फिलिंग कशी करायची ते व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला कुठेतरी जाऊन खूप जास्त सम समजेल की हो अशी करायची आहे आम्हाला चॉईस फिलिंग. ठीक आहे, तर इथं क्लिक करून तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. सोबतच कट ऑफ कमी जाण्याचे कारण किती आहे, कॅप राऊंड टूचा कट ऑफ कमी होणार का, याच्याबद्दल पण सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही इकडचा व्हिडिओ तो बघू शकता. सो I think तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा आणि त्याच्यासाठी कुठं ना कुठं तुम्ही चॉईस फिलिंग परफेक्ट करा. मी चॉईस फिलिंगबद्दल तीन व्हिडिओ टाकलेले, सॉरी पाच व्हिडिओ टाकलेले आतापर्यंत, ते सुद्धा बघू शकता. आणि तुम्हाला नाहीच समजलं तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि मी स्वतः तुमची काउन्सिलिंग करून देईल कॉलवरती बोलून. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.